Hero Honda nineties पासून तर आजपर्यंत हे नाव प्रत्येक माणसाच्या तोंडावर आहे, कारण हिरो आणि होंडाच्या कोलॅबरेशनने बनलेली ही कंपनी अख्ख्या जगात सगळ्यात भारी टू व्हीलर्स बनवत होती. मग कंपनी एवढी प्रॉफिटेबल असताना सुद्धा वेगवेगळे कस काय झाले आणि होंडाने हिरो कंपनीच्या पाठीवर वार कस काय केला हे आपण आज बघणार आहोत. खरं तर हिरो एक सायकल बनवणारी कंपनी होती, ज्याची सुरुवात ब्रिजमोहनलाल मुंजालने एकोणीसशे छप्पन मध्ये केली होती आणि एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत येता येता ही कंपनी भारतातली सगळ्यात मोठी सायकल बनवणारी कंपनी बनली होती. आणि यानंतर त्यांनी त्यांच्या सायकल परदेशामध्ये सुद्धा विकायला सुरुवात केली होती आणि यामुळेच एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत ही कंपनी जगातल्या सगळ्यात मोठ्या सायकल बनवणाऱ्या कंपन्यांमधली एक कंपनी बनली होती. नंतर त्यांनी बघितलं की फॉरेन कंट्रीमध्ये मोटरसायकल बिझनेस एकदम जास्त पसरतोय, पण भारतीय लोकांकडे तर फक्त स्कूटर आणि लुनासारख्या गाड्यांचाच ऑप्शन आहे आणि याच गॅपला भरण्यासाठी हे भारतीय मार्केटमध्ये मोटरसायकल आणण्याचा प्लॅन करत होते. पण त्यावेळेस हिरोसोबत ही प्रॉब्लेम होती की त्यांच्याकडे इंजिन बनवण्याची टेक्नॉलॉजीच नव्हती, म्हणून हिरोसाठी मोटरसायकल बनवणं एकदम अवघड होतं. मग आता यांना मोटरसायकल तर बनवायची होती, पण टेक्नॉलॉजी नसल्या कारणाने यांनी विदेशी कंपनीसोबत टायअप करण्याचा निर्णय घेतला. आणि त्या काळात भारत सरकार आपल्या उद्योगांना ही अपॉर्च्युनिटी देत होतं की गरज असेल तर भारतीय उद्योग विदेशी कंपन्यांसोबत टायअप करून आपला व्यवसायही वाढवू शकतात. म्हणून ब्रिजमोहन लालने हिरो मार्फत जपानमधली मोटरसायकल बनवणारी सगळ्यात मोठी कंपनी होंडाकडे बिझनेस प्रपोजल पाठवलं. आता यामध्ये होंडा कंपनीला खूप मोठा फायदा होता, कारण विदेशी कंपन्यांना डायरेक्ट भारतामध्ये बिझनेस स्टार्ट करण्याचा अधिकार नव्हता आणि हिरोसोबत टायअप केल्यामुळे होंडा कंपनीला भारतामध्ये बिझनेस स्टार्ट करण्याची खूप चांगली संधी होती आणि यामुळेच होंडा कंपनीला ही संधी गमवायची नव्हती. त्यामुळे हिरो आणि होंडा या दोन्ही कंपनीने एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये एकमेकासोबत हात मिळवला. त्यांनी असं ॲग्रीमेंट केलं होतं की हिरो बाईक्सची बॉडी बनवेल आणि होंडा त्यांना इंजिन सप्लाय करेल आणि त्यांनी एक एन ओ सी सुद्धा साईन केलं होतं, ज्यामुळे ते दोघेही एकमेकाविरुद्ध काहीही चुकीचं करणार नाही. दोन्ही कंपन्यांना सगळ्या अटी मान्य होत्या, तेव्हा यांची डील फायनल झाली आणि इथूनच हिरो होंडाची सुरुवात झाली. कागदी कार्यवाही पूर्ण झाल्यावर हिरो होंडाने त्यांचा पहिला प्लांट हरियाणामध्ये टाकला, जिथून त्यांनी बाईक्सची मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जेव्हा यांनी सी डी हंड्रेड ही पहिली बाईक बनवली तेव्हा ही बाईक खूप जास्त पॉप्युलर झाली, कारण भारतीय मार्केटमध्ये बाईकचा कॉन्सेप्ट नवीनच होता आणि त्यातल्या त्यात या बाईकला ॲव्हरेज खूप जास्त होता. आणि सगळ्यात भारी काम म्हणजे यांनी मिडल क्लास लोकांना टार्गेट केलं, त्यामुळे ही बाईक सगळ्यात जास्त पॉप्युलर झाली. आणि त्याचसोबत यांनी मार्केटिंग सुद्धा एकदम भारी पद्धतीनं केली, ज्यामध्ये यांची टॅगलाईन होती फील it, shut it आणि फॉरगेट it. म्हणजेच या बाईकमध्ये पेट्रोल टाका, झाकण बंद करा आणि विसरून जा. आणि याच टॅगलाईनचा लोकांवर खूप प्रभाव पडला आणि लोक या बाईकचे दिवाने झाले, कारण आता यांना स्कूटरचा ॲव्हरेज एका बाईकमध्ये मिळत होता. पण अचानक जपानची करन्सी खूप जास्त महागली, त्यामुळे जपानवरून जे स्पेअर पार्ट्स येत होते ते सुद्धा खूप महाग भेटायला लागले. त्यामुळे हिरो होंडाला अफोर्डेबल बाईक्स बनवणं खूप अवघड जात होतं. आणि प्रॉब्लेम ही सुद्धा झाली की हिरो होंडाला भारतामध्ये कॉम्पिटिटर सुद्धा तयार झाले होते, जसं की सुझुकी, बजाज, यमाहा आणि टी व्ही एस. पण हे ब्रँड्स फक्त शहरी लोकांना टार्गेट करत होते आणि Hero Hondaचं जर बघितलं तर ते मिडल क्लास आणि लोअर मिडल क्लास लोकांना टार्गेट करत होते, ज्यांना अफोर्डेबल सोल्युशन पाहिजे होतं. याच कारणामुळे Hero Hondaची बाईक फक्त शहरामध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त विकत होती. हे सगळं बघता कंपनीला त्यांच्या बाईक्सची प्राइस वाढवायची नव्हती, कारण यांनी जर प्राइस वाढवली असती तर यांच्या सेल्सवर खूप जास्त फरक पडला असता आणि अजून जास्त लॉस झाला होता. त्यामुळे Hero Hondaला काही काळासाठी लॉस सहन करावा लागला. नंतर जेव्हा एकोणीसशे नव्वद मध्ये डॉलर्सचे एक्सचेंज प्राइस रेग्युलर झाली तेव्हा परिस्थिती कुठेतरी सुधारायला लागली आणि Hero Honda मार्केटमध्ये चांगला प्रॉफिटही कमवायला लागले आणि काही काळामध्ये यांनी दहा मिलियन डॉलरच्या प्रॉफिटला सुद्धा क्रॉस केलं, जी त्यावेळची खूप जास्त मोठी अमाऊंट होती. पण इथपर्यंत सगळ्या गोष्टी तर चांगल्या दिसत होत्या, पण त्यांच्या इंटरनल सिच्युएशन खूप जास्त खराब व्हायला लागल्या होत्या. जसं की होंडा त्यांच्या बाईक्सला अमेरिका, रूस सारख्या प्रगतशील देशामध्ये विकत होते, मात्र Hero Hondaला होंडातर्फे दुसऱ्या देशामध्ये बाईक्स विकण्याची परमिशन सुद्धा नव्हती. एक जागेवर बघितलं तर हिरो सायकल बनवण्यामध्ये जगात सगळ्यात एक नंबर होते आणि त्यांच्या नावावर गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा होता. आणि दुसऱ्या जागेवर होंडा काय त्यांच्या बाईक्सला परदेशात सेल करायची परमिशन देत नव्हते. खरं तर Hero Hondaला फक्त नेपाळ, भूटान आणि बांगलादेश सारख्या आसपासच्या देशामध्येच आपल्या बाईक्सला एक्सपोर्ट करायचं अलाउड होतं आणि यामुळेच Hero Hondaला इंटरनॅशनल मार्केटमध्ये जी पोझिशन पाहिजे होती ती मिळत नव्हती. एक साईडला होंडा खूप जास्त स्पीडने ग्रोथ करत होते आणि दुसऱ्या साईडला हिरो एका लिमिटेड जागेतच बसले होते, त्यामुळे यांचे संबंध अजून जास्त खराब व्हायला लागले. आणि यांच्या कॉन्ट्रॅक्टनुसार असं होतं, हिरो बाईक्सची बॉडी बनवत होते आणि होंडा इंजिन बनवत होते आणि हिरोला जर सेपरेट होऊन त्यांचा बिझनेस वाढवायचा असेल तर त्यांना ते करणं शक्य नव्हतं, कारण ते पूर्णपणे होंडावर डिपेंड होते जे इंजिन बनवत होते. यावेळेस हिरोला समजलं होतं की जर बिझनेस एक्सपांड करायचा असेल तर इंजिन स्वतः बनवायला लागेल. त्यामुळे हिरोने असं डोकं चालवलं की Hero Hondaमध्ये त्यांना जेवढं प्रॉफिट भेटत होतं त्यातला काही भाग यांनी इंजिन बनवण्यावर खर्च केला. यामुळेच हिरो आणि होंडामध्ये खूप जबरदस्त भांडण लागले आणि जसं की यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मेन्शन होतं की हिरो आणि होंडा एकमेकांविरुद्ध बाईक्स लॉन्च करणार नाहीत, हे सगळं विसरून होंडाने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतात आपली सेपरेट कंपनी स्टार्ट केली, जिचं नाव ठेवलं Honda motorcycle and scooter India. आणि Hero Hondaची बाईक ज्या प्राइस सेगमेंटमध्ये होती त्याच प्राइस सेगमेंटमध्ये यांनी बाईक्स लॉन्च करायला सुरुवात केली. या कारणामुळेच Hero Hondaचे कस्टमर्स डिवाइड व्हायला लागले आणि काही काळानंतर होंडाने ॲक्टिवाला लॉन्च करून स्कूटर सेगमेंटमध्ये सुद्धा एंट्री केली. आता बघायला गेलं तर होंडाची पाचही बोटं तुपात होती, कारण होंडाची Hero Hondaमधून तर कमाई चालूच होती आणि सेपरेट कंपनी बनून सुद्धा यांची कमाई चालू होती. याच प्रॉब्लेम्समुळे हिरोने होंडापासून वेगळे व्हायचा निर्णय घेतला आणि फायनली दोन हजार दहा मध्ये हिरो आणि होंडा या दोन्ही कंपन्या एकमेकांपासून वेगळ्या झाल्या. Hero Hondaमध्ये या दोन्ही कंपन्यांचे सव्वीस सव्वीस पर्सेंट शेअर होते, जे होंडा कंपनीने हिरोला विकायचा निर्णय घेतला आणि हिरो कंपनीचे प्रमोटर मुंजालने हे शेअर्स विकत घेतले आणि स्वतःची हिरो मोटोकॉर्प नावाची कंपनी स्थापन केली. आता जेव्हा या दोन्ही कंपन्या वेगवेगळ्या झाल्या तेव्हा लोक म्हणत होते की होंडा विना हिरो कंपनी तर सर्व्हाइव्ह सुद्धा नाही करू शकणार. आणि आज जर बघितलं तर हिरो कंपनीचं नाव भारतामध्ये सगळ्यात मोठी बाईक बनवणाऱ्या कंपनीच्या लिस्टमध्ये येतं. हिरोची ही जर्नी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असलेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.